चला, सगळ्यात पहिला खेकडा आपल्याला भेटला मस्त. राख्याने बघितला. राख्या तेरी अमानत.
मला वाटलं जाईल तो.
ये
आईची गावात चावला, आऊ. पकड, पकड, पकड. पकड म्हणतात, पकड.
किती खेकडे आहेत राख्या ते राहिला, याला पकड.
तो बघ किती, तो पण किती मोठा आहे म्हणता.
चल, अजून एक पकडला मस्त. तर
अरे हा, आतमध्ये.
काही नाही करेल.
हा काय, अरे वा, आणि किती उतरला जबरदस्त चढते बघ असा पटापट पटापट.
हा.
तर नमस्कार मित्रांनो, मी मंदार गोसावी आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत खेकडे पकडायला आणि आपल्यासोबत इकडे आहे राक्या आणि अनिकेत. जबरदस्त. तर मित्रांनो, आता ना आपण चालतच चाललो होतो असं सरळ आणि वाटेतच आपल्याला हे फळाचं झाड दिसलंय आणि ही आहेत ना फळं, दाखवतो तुम्हाला मी. हे बघा, संत्र्यासारखे दिसतात, मिनी संत्रे, पण ह्याच्या आतमध्ये आहे ना वेगळंच काहीतरी आहे.
हम्म. एकदम ते लिची माहिती आहे, लिची लिची टाईप असते.
हां बरोबर,
हे बघ, हे बघ,
जबरदस्त. आणि काय माहिती नाही,
याचं बघ, याचं याचं नाव तर माहीत नाही, पण आम्हाला खायचं माहिती आहे, एवढं माहिती आहे आम्हाला.
बरोबर, ह्याचं नाव नाही माहिती पण खातात हे ते माहिती आहे.
एकदा टेस्ट करून बघूया.
अरे हा बघ माझा खेकडा.
हां बघ ना टेस्ट करून.
जा.
आलो थांब. आंबट आंबट,
आंबट गोड लागतंय.
जबरदस्त.
हम्म.
ह्याच्यासारखे फळं आहेत ना ते दुसरी पण असतात ना, त्यांना पण ते शेंबूड बिंबूड बोलतात ना, ते पण असतं, नाव नाही माहीत, शेंबूड बोलतात त्यांना, पण ते हे नाहीत.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. पण ते चिपचिप, ते चिपचिपे असतात.
हां ते जास्त चिपचिपे असतात, हे हे चिपचिपे नाहीत.
हे चिपचिपे नाही, हे नॉर्मल आहे ते बघा,
काढल्यानंतर दाखवतो तुम्हाला बघा, काढल्यावरती लगेच असं डायरेक्ट हातात येतात बिया, हे बघा. तर ते वेगळे आहेत आणि हे वेगळे आहेत. तर ह्याचं नाव तुम्हाला काय माहिती असेल तर आम्हाला सांगा, बरोबर ना राख्या?
आंबट गोड आहे, मध्ये मध्ये गोड आहेत. हां, तुम्हाला यांचं नाव माहीत असेल तर आम्हाला कमेंट करून बोला तुम्ही कसं आहे.
चला एकदा आता मी पण एकदा खाऊन बघतो. हे बघा, असं फोडायचं मस्तपैकी आणि खाऊया.
हो, तिकडे भरपूर लागलेत, पण ते वर आहेत.
काय बोलवता अनिकेत तू?
हा, अरे तो खेकडा होता तिथे, गेला तो वाटतं.
खेकडा होता का? म्हणजे आपण खेकडे पकडायला आलो आणि खेकडे भेटायला लागलेत.
हा, हे बघ इथं स्नील. स्नील बघ.
हे बघा, हे आहेत गुगली गाय. हे गुगलच्या कंपनीचे गाय आहेत, म्हणजे गुगल गाय. हे बघा इकडे मित्रांनो एक झाड आहे ना, त्याची जी पानं आहेत ना ती फळांसारखी आहेत. मला मी जवळ जाऊन एकदा दाखवतो. हे बघा, ह्याची जी ही पानं आहेत ना ती बघा, असं वाटतं ही पानं आहेत ना तीच फुलं आहेत. हे बघा, जबरदस्त कलरफुल पानं आहेत तिकडे बघा, त्या साईडला पूर्ण भरलं आहे. आज आपल्याला चालता चालता वाटेत खूप काही अशा गोष्टी भेटणार आहेत, त्या आपण एक्सप्लोअर करणार आहोत आणि मजा करणार आहोत. हां <laughs> हे बघा राख्या बघा काय दाखवतोय, किडे दाखवतोय.
हे बघ किती किती मोठे मोठे किडे आहेत, लाल लाल किडे बघ किती मोठे मोठे आहेत.
हे बघा अजीबो गरीब किडे बघा, अरे काय भयानक दिसते ते.
काय
सही ना?
हा सुरीट.
ते सुरीट असतात माहिती आहे ना, त्यांच्या अंगावरती माहिती आहे ते किडे असतात, त्यांच्या अंगावरती काटे काटे असतात, ते हात लावल्या हातात काटे रुततात.
हा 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 खाजवत खाजवत
गुल्ला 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 बोलतात ना त्याला?
गुल्ला, हां
आम्ही तर हा
हा तेच.
बरोबर.
ही ना, हा, हिला ह्याला काय सांगायचं माहिती काय?
तर त्यासारखेच आहेत बघा. काय मांजरांची शेपटी सेम टू सेम तशीच दिसते.
मांजराची शेपटी. हा तशीच दिसते भेंडी.
हां तोडूया काय मांजराची शेपटी?
थोडं
ते बघ तिकडे पण फुलं आहेत मग मस्त.
तोडली, जबरदस्त आहे.
ते काय मंदार
हा बघा एक कसा फूल भेटला आपल्याला, जबरदस्त. हा एकच आहे, अजून आहेत.
तो आहे ते पण तिथं पण आहे.
हा एकच दिसतोय तिकडे पण आहे.
हां ते बघा तिकडे समोर समोर पण आहेत.
हा तिकडे पण
हा पण झाड आहे त्याचा.
असं वाटतं कुठेतरी गार्डनमध्ये फिरायला आलोय, एवढे सगळी झाडं लावलेली
गार्डनच आहे हा,
हा गार्डनच
आहेत ती.
गार्डनच आहे.
आहे.
गार्डनच आहे ना,
हा
हा पण आता सध्या बंद झालाय.
त्याच्यामुळेच एवढं सर्व आहे. हे बघ ना इथे जास्वंदाची झाडं आहेत, परत इकडे वेगवेगळ्या फुलांची झाडं आहेत.
अरे सर्व आहे. पण इथे ते मा माली वगैरे हे नाही ना रे, नाही तर पहिला माली होते ना, हा एकदम मेंटेन राहायचा.
हां बरं, आपल्याला इथे बऱ्याच अशा गोष्टी आहेत ना, ते नवीन दिसणार आहेत तुम्हाला पण मला पण.
हे बघ तिथे फुल पाखरू बघ.
हा बघ,
अरे फुलपाखरू बघ काय मस्त मस्त आहेत, हे बघ जबरदस्त मस्त उडते. काय दाखवतात अनिकेत?
तो जास्वंदीचा फुल.
जास्वंदीचा फूल. हा बघा इकडे जास्वंदीचा फूल, त्याच्यावरती फुलपाखरू पण होता पण उडाला, आला परत एक. मस्त रे. हे बघा इथे काय हॉरर सीन आहे एकदम, घनदाट जंगल आहे आणि काळोख आहे खूप, आणि याच काळोखामध्ये आपण फिरतोय.
हा ते अलगच. हा समजलं समजलं.
हा मी इथं झोपलो होतो, दोबा फोन केला.
इथून जायचं आपल्याला.
हा
तर मित्रांनो आपल्याला ना ओहळ दिसलाय, समोरच आहे बघा, आणि आपल्याला इथून असं उतरायचं आहे. मग या ओहळालाच आपण बघणार आहोत खेकडे. मस्त. आणि इकडे आपण मॅन वर्सेस वाईल्ड खेळतोय.
समजा इथून स्लिप होऊ शकतो आपण, लय डेंजरस आहे.
राख्या सांभाळून एकदम, आणि बोलू नको पडशील करून,
मला भीती वाटते याच्यावरनं.
आरामात एकदम, काय टेन्शन नाही आपल्याला. इकडे बघा मशरूम्स आलेत.
तू मंदार आरामात म्हणजे.
हो बाबा इथे बघ पायरी आहे.
कॅमेरा पकडताय.
हम्म.
चलो हाच आहे ना तो ओहळ.
हा हा
हे बघा अनिकेत नाही इथे लगेच काम पण सुरू केलं लगेच. इकडा छोटा आहे काय?
बघ मोठा आहे, नॉर्मल आहे, छोटाच आहे.
इकडे बघा सगळ्यात पहिला खेकडा आपल्याला राखीने दाखवलेला आहे.
हा बाय,
बघा मस्त आहे, आपण छोटा आहे, काय करूया याला?
हा पहिला खेकडा आहे, आपण पहिला खेकड्याला सोडायचं.
थोडा या राख्या बोलतोय पहिला खेकड्याला सोडायची, तर मग राख्या सोडून देते, जा मजा कर, परत भेटू नको.
हा बघ सोडूया आता.
तू पहिला भेटलेस म्हणून सोडले, पहिला भेटलाय म्हणून सोडले, दुसऱ्यांदा भेटू नको.
नंतर सोड, नंतर सोडणार नाही. इथं दिसतोय बघ, त्याच्या पाय दिसतात बघ.
हा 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 दिसला.
आणि तो आता आपण हात लावतो लगेच आत जाणार.
रस्ताच नाही वाटत त्याला. राख्या त्याला रस्ताच नाही जायला.
काय बोलतो? अरे मोठा आहे.
हा बऱ्यापैकी आहे, तेव्हा आतमध्ये जायला जागाच नाही त्याला.
धर त्याला.
काढ काढ भेंडी त्याला.
काय ना रे,
आमची बापरे, हे मोठा आहे.
अरे बाबा काय झालं?
मोठ्या साईजचा आहे.
शिंगडा बघ त्याचा किती मोठा आहे. नांगा बघ.
दगड बिगड पकडला ना त्यांनी.
हेल बॉय.
चला सगळ्यात पहिला खेकडा आपल्याला भेटला मस्त. राख्याने बघितला. राख्या तेरी अमानत.
मला वाटलं जाईल तो.
ये
आईची गावात चावला.
इथे राख्या बघा काय करतोय. राख्या कसा पकडतोय भेंडी.
आईची गावात रक्त निघाला नाही ना? नाही नाही, जोरात चावला लय. चावू काय याला पण तो मला चावला तर.
तो आता चावायच्या याच्यामध्ये नाही, त्याची एनर्जी नाही तेवढी.
धर थैली काढ थैली.
ठेवायचं आहे ना त्याला?
जोरात चावला हा राख्या.
अरे जोरात, मग जोरात चावला. हा टाकूया थैलीत.
हा याला पिशवीत टाकूया आपण. मस्त आपल्याला भेटतील ना असेच.
भेटतील ना. खेकडाच आहे हा, काली खिचडी बोलतात त्याला.
हो हो हो, काली खिचडी.
खिचडी खिचडी नाही,
<laughs> मग काय खिचडी
काली काष्टी असं पण बोलतात त्याला.
सही आहे. हे बघा इथे आपल्याला एक ब्लॅक क्रॅब भेटलाय. छोटा रे, काय करूया याला, घेऊया की सोडून देऊया?
सोडून केला.
सोड सोड, छोटाच आहे.
तो स्वतःच गेला. टाटा.
चल पुढे जा.
इकडे पडण्याचे सीन आता होतील आपले. घसरगुंडी. अरे हा रे, ते बघ थोडा मोठा आहे. अरे दोन दोन तीन तीन आहेत. ते बघ ते बघ
हे बघ हे बघ.
अरे पकड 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 म्हणतात, पकड.
ते बघ ते बघ.
अरे आयच्या गावात सोडलं.
अरे किती खेकडे आहेत. राखे दे राहिला, याला पकड.
तो बघ किती, तो पण किती मोठा आहे म्हणता.
आला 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 आला. चल अजून एक पकडला मस्त. धर.
अरे हा आतमध्ये गेला म्हणता. हा लय मोठा होता.
ते काय करतात बाहेर पण?
अरे आलेत फिरायला ते.
फिरतायत ते बाहेर अजून काय.
सही आहे.
मोठे मोठे होते.
ते दोन मस्त मोठे जुन्यातले भेटले आपल्याला. Old is gold. राखेला इथे बघा काय भेटला.
आणि ह्याची ह्याचे नांगे छोटे आहेत पण.
हो जबरदस्त साईज आहे रे पण, खतरनाक. सोड. हे बघा मित्रांनो अजून एक आपल्याला खेकडा भेटलाय मस्त काळा कलरचा. मस्त जबरदस्त साईज.
हा दगड काढायचा काय म्हणता?
आबा आबा म्हणतात, आबा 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 आबा.
धर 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 धर, मी याला पकडतो. धर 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 ह्याला धर. पळतोय
धर तिला धर. चावला.
नाही, धरला.
आणखी आत मंदारशी वाचून जाणार तू.
चावलेला पण लगेच सोडला नशीब. ठीक आहे तरी पण
अनिकेत अनिकेत थैली घे.
इथे एक भेटलाय एकदम खूप परिश्रमानंतर आपल्या हातून सुटलेला खेकडा परत भेटला आपल्याला.
अरे हा बघ मोठा आहे ना.
अरे मस्त साईज आहे रे.
हे बघ ना, मोठे मोठे साईज आहे.
हा मस्त मोठे मोठे भेटलेत आपल्याला इथे.
हा काढायचा काय?
अनिकेत बघा केवढी मोठी दगड हिसकवतोय. अरे
छोटे.
काटे बिटे आले त्यात.
अरे चिंबोरी भेंडी म्हणणार.
चिम नाही चिमुरी नाही.
चिंबोरी नाही,
नाही नाही, चिंबोरी नाही, काली कट्टी आहे.
ह्यांना घेऊया दोघांना.
छोटे आहेत ना.
हा छोटा आहे. ह्याला ह्याला सोड, ह्याला सोड.
हा छोटा आहे, ह्याला टाक सोडून देतो, ह्याला राहू दे.
हा जरा सोड. हा बघ.
अरे आपण मस्त साईज आहे, मस्त एकदम भारीच. दोन खेकडे परत भेटले आपल्याला. बरेच खेकडे झाले लगेच आले आल्या. हे बघा इकडे राख्या बघा, दोन दोन खेकडे पकडतोय. दुसरा कुठं आहे?
हा एक आहे, हा पकड. हा एक इथं गेलाय, एक इथं गेलाय.
हा बघ इथे.
कुठे गेला हा बघ. हा बघ, हा तर एकदम टणटणीत आहे, एकदम फुर्तीला असतो ना तसा आहे हा.
हा उडतीला मस्त. दोन दोन तीन तीन चार चार खेकडे भेटतात आपल्याला पटापट पटापट.
हंडी तुझं खजाना.
मला असं वाटतं दहा मिनिटात आपली पिशवी भरून जाईल पूर्ण.
तुला काढू का?
हे बघ भेटला.
ना काय? हम्म.
हमसे बचकर कहाँ भागेगा. वरती आले का? हे बघा ही पण मस्त मोठी साईज आहे. भूत कुठे आहे?
गावात. हा बघ, घाबरलो मी बघून.
अरे भूत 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 भूत. हा बघा खतरनाक भूत मित्रांनो. इथे तर पूर्ण हॉरर सीन आहे. याचे डोळे बघा कसे वाकडे तिकडे झाले.
मी एक टायमाला बघ बघूनच घाबरलो एकदम.
घाबरला सगळ्यात.
हे बघ किती डेंजर दिसतोय तो.
खेकडे बघते बिळाखाली, दगडी खाली, आणि लगेच दगडांच्या मध्ये हॉरर सीन बघायला भेटला आपल्याला.
हा हा दुसरा खेकडा भेटला.
टाक्या घाबरला. हा बघ भेटला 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 मस्त.
हो हा बघ म्हणतात
पकड अनिकेत पकड भेंडी.
मोठा आहे हा. हो किती फास्ट आहे बघ तो.
मस्त मोठा आहे.
हा
अनिकेतची खेकडे पकडण्याची टेक्निक तुम्हाला मित्रांनो माहिती पडली.
पकडला भेंडी.
सही आहे. शेवटीला अनिकेतने पकडला खेकडा. बघा ही पण मस्त मोठी साईज आहे ना, मस्त आहे.
हम्म.
आपण ह्याला पण धरूया आपण. काय घेतात बघा अजून एक भेटला
हे बोने खेकडे बनला बोलतात.
बोने.
हम्म. म्हणजे छोटेच आहे पण मोठे असतात बघ ना.
हम्म, त्यांचा एक हात मोठा एक हात छोटा.
केवढा मोठा आहे अंगा येतो.
बरोबर. याचा खेकडा लॉलीपॉप भारी होईल. टाक याच्यात.
शांत असतात ते.
त्यांना झोपवली काय शांत बसतात. अजून एक भेटला खेकडा मस्त मोठ्या साईजचा.
जुना भेटला आहे.
हा हा पण खतरनाक मोठा आहे. टाका टाका पिशवीत.
हे असे जे असतात ना सुक्यामध्ये फिरणारे, यांची चव तर अजूनच मस्त असते.
हां ए ए बाहेर आला.
खूप पकडली भेंडी.
भरपूर भेटले.
अरे
बोलतो असतो ना
हा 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 बघा हाच आहे तो. ह्याला हात लावला ना हाताची पार वाट लागून जाईल.
तू हातावर घेशील ना, हातावर घेशील ना तर काही नाही करेल.
हा काय?
हा
अरे वा अनिकेतने उचलला. जबरदस्त चढते बघ कसा पटापट पटापट. सही आहे. बाहेर निकालो इसको. चढला रे मस्त.
चला, हात नाही लावायचा.
फक्त हात नाही लावायला ना
तू प्यारने फक्त तिला चालायला देशील ना तुझ्या अंगावरती चालेल.
तर चालेल तो मस्त.
हा
पण काढला. अरे मोठा आहे, जबरदस्त मोठा आहे.
त्याचा नांगा बघ मंदार.
त्याचे डोळे पॅक करून टाकले रे, त्याला दिसतच नाही काय.
या धूळ
मस्त मोठा आहे, भेटला.
हे लोक त्यांची दर थोडी जास्त डीप नाही करत वाटतं.
हम्म खतरनाक साईज आहे पण, मोठा आहे मस्त. राखे ह्याचा आंगडा बघ, ह्याचा आंगडा भारी आहे.
तेच
तर चला मित्रांनो, आपल्या ना खेकडे पकडून झालेले आहेत. तर राखे या पिशवीमध्ये काय आहे?
ह्या पिशवीमध्ये खेकडे आहेत मोठे मोठे.
आपला खजाना आहे याच्यामध्ये, खेकडे, खेकड्यांचा खजाना आहे बघा.
चला
हे बघा
किती खेकडे आहेत, भरपूर खेकडे आहेत मस्त.
याच्यामध्ये टाकूया,
मोठे मोठे आहेत, नांगी आहेत मोठे मोठे.
आणि
याच्यामध्ये टाकूया, जास्ती चांगलं दिसेल.
तर ह्या बालडीमध्ये आपण आता टाकतोय सगळे खेकडे, म्हणजे बघायला भेटतील बऱ्यापैकी. हे बघा, काय मस्त मोठे मोठे खेकडे भेटले आपल्याला.
अडकला इथं एक वर, इकडे अडकलेला आहे, निघाला वाटतं, निघाला निघाला.
कुठे नाही, हे बघा खेकड्यांची साईज आहे ना मस्त मोठी मोठी आहे. ही बघा काय खतरनाक खेकडे भेटलेत आपल्याला. आणि बघा काय भारी भारी काय मोठे खेकडे आहेत आणि मस्त खेकडे आहेत. सगळे जुने खेकडे आहेत ना,
जुने जुनाट जुनाट
जुने जुने
जुनाट एकदम, यांना खायला पण एकदम मजाच येईल.
बोलतात, जुनाट.
मज्जा
अरे पूर्ण भरले, वजन आहे ते, नाही तर
हा आता ते खाऊन पिऊन आता चांगले तंदुरुस्त झालेत, आता आपण त्यांना खाऊन तंदुरुस्त होऊ.
रानातले खेकडे एकदम वजन आहेत ना रे.
बरोबर. आपण किती टाइम पकडले असेल खेकडे?
एक ता एक तास मला असं वाटतं.
एका तासात त्यांचा गेम निपटवला आपण.
बस एक ता एक तास पण नाही मला तर वाटत असं, कारण
म्हणजे बघ ना. हा
हा कमीच लागलाय
का एक
हा
पण तरी पण आपण एक तास पकडूया.
तासापेक्षा कमीच.
आणि एक तासातपैकी आपण एवढे बऱ्यापैकी खेकडे जमा केलेत.
म्हणजे पाच ते सहा लोक खाऊ शकतात ही
अगर
हा
भाजी.
आपण अगर सिरियस होऊन पकडले असते ना बाबा, ही बालडी भरली असती एवढी तर पकडले असते.
तर बरोबर पकडले असते. बरोबर.
आणि.
मी मी तुम्हाला खेकडे दाखवलेत. तर ह्या ब्लॉगमध्ये ना मित्रांनो आपण खेकडे पकडले, मजा केली. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलमध्ये नवीन असाल सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. चला टाटा, बाय बाय.